हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज अ, दसरा, अ, सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे बघा, आम्ही आज कसं दसऱ्याच्या सणानिमित्त कसं छानसं असं अ, पूजा ज- मांडलेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो कशी केली पूजा. हे बघा, आद्विका कशी खेळते. हे बघा, छानसं आम्ही हे पूजा मांडलेली आहे. कशी खेळते बघा आद्विका. आद्विकाच्या सायकलला सुद्धा आम्ही छानसा असा हार बनवला आहे.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, व्हिडिओमध्ये. आज आहे दसरा. तुम्हा सर्वांना आमच्या परिवाराकडून तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही आज दसऱ्याच्या सणानिमित्त आज पुरणपोळी बनवली आहे. आता माझे नऊ दिवसाचे उपवास होते आज, ते नऊ दिवसाचा उपवास आता सोडायचा आहे पुरणपोळीवरती. बघितलंच असेल तुम्ही आता आम्ही कशी दसऱ्याची पूजा केली. आता पुरणपोळी करते, दाखवते तुम्हाला कसं केलंय. सार भात भजी दाखवतो.
छानसा असा लुक, व्ह्यू लुक बघा आमच्या बिल्डिंग मधले. बघा, सुंदर असं हे व्ह्यूज तुमच्या सोसायटीमधून दिसते, बिल्डिंग मधून. इकडे डिमांड आहे. ही मोठा टॉवर दिसतो बघा आमच्या. कसे बिल्डिंग खाली पूजा चालू आहे सर्वांची. छानसं आम्ही हे पुरणपोळीचा नैवेद्य अ, केलेला आहे अ, देवासाठी. आता आम्ही अशी छानशी अशी अ, अ, देवी आईची आरती करणार आहोत एका थोड्याच वेळामध्ये. छानसं असं हे पुरणपोळीचं नैवेद्य हे बघा, असा अ, डाळ भात आहे. छानसे असे भजे, कोरडई, मस्त छानसं असे जेवण बघा. सुंदर असं हे श- शिवछत्रपती शिवाजी महाराज.
नांची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन रे मान श्रावण रे मान काम मम देव देव गायनी वाचा मनसी देवा बुधात्व वा वा प्रगसम करो नियद्यं सकल नारायणी समर्थ.
कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा नारायणाय
आश्वम केशवम राम राम रायण विष्णुदास मोद्रम वासुदेव हरी हरी. या सर्व जेवण करायला बघा, याचं पुरणपोळी स्वयंपाक केलेला आहे, जो बनवला आहे. चला या सर्व जेवण करायला. सर्वांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.
ती बर्फी.